Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
शिवसेनेच्या आता अंतर्गत निवडणुका वगैरे होणार आहेत, त्या दिवशीच त्याची घोषणा का?
मी तर तुम्हाला माहित आहे ना, मी जास्ती बोलत नाही, कमी बोलतो, पण जेव्हा काय करायचं असेल ते करतो मी. हे केलं 2022मध्ये, डॉक्टर बिक्टर नसताना पण ऑपरेशन केले मी.
पण योग्य वेळेस योग्य ऑपरेशन असंच तुमचं म्हणणं आहे बेसिकली.
बस, कशाला आता योग्य वेळेस.
पण त्यापेक्षा तो रोग येऊच नाही याच्यासाठी पण प्रयत्न करणं आवश्यक आहे कुठेतरी. तसा रोग होऊच नाही याच्यासाठी पण प्रयत्न करणं कुठेतरी आवश्यक आहे.
Preventive action, हां बिलकुल.
Preventive action. बरं, शिवसेनेच्या निवडणुका आता अंतर्गत त्या दिवशीच तुमच्या त्या मीटिंगनंतर त्याची घोषणा करण्यात आली, त्याची एक तयारी सुरू झालेली आहे. आणि ज्यावेळेस तुमची कार्यकारिणी बनली त्यावेळेस तुम्ही मुख्य नेता हे पद घेतलेलं होतं. पण असा पण एक पक्षामध्ये अनेकांचं म्हणणं आहे की तुम्ही पण ज्या पद्धतीने अजित पवार राष्ट्रीय अध्यक्ष आहेत तसं तुम्ही सुद्धा शिवसेनेचं अध्यक्षपद घ्यावं, शिवसेनेमध्ये सुद्धा पक्षप्रमुख पद आणावं असं कुठेतरी त्यांचं म्हणणं आहे. तर त्या पद्धतीने तुमच्या मनात काही विचार सुरू आहे का? का हेच मुख्य नेता हेच पद तुम्ही त्याच्यामध्ये ठेवणार आहात?
नाही नाही, सगळ्यांनी मला सांगितलं तुम्ही राष्ट्रीय प्रमुख व्हा, असं व्हा, कोण म्हणाला पक्षप्रमुख व्हा, बरेच लोक काय काय बोलत होते. मी त्यांना सांगितलं पहिले एकमत करा आणि मग सांगा मला.
पण एकमत असेलच ना, कोण कोण म्हणणार तुमच्यासमोर?
काय पदाने काय होणार आहे, काय कुठलं पदनामाने काय होतं हो? आता मी मुख्यमंत्री होतो तरी कॉमन मॅन समजतो, कामं झाली ना, झाली ना कामं. त्यामुळे पदनामाने काय, कामावर महत्व आहे, कर्तव्य जे आहे आपलं ते आपण बजावलं पाहिजे बस.
पण तरीसुद्धा एक प्रश्न राहतोच ना की अध्यक्ष म्हणून म्हणजे मुख्य नेता पदापेक्षा पक्षाचा अध्यक्ष हे पद जास्त जास्त एकदम काय म्हणतात त्याला, त्याचा वजन जास्त पडतं असं म्हणतात, त्याच्यामुळे असं म्हणतात की पदाचं वजन.
पदाचं वजन, अरे बाबा माझ्यातच वजन आहे ना, मी पॉवरफुल आहे तर मला काय पदनाम बिदनामाने मला फरक पडणार आहे. माणूस पॉवरफुल पाहिजे, निर्णय घेणारा पाहिजे. पदं तर बरीच काय असतात.